नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती काटोल आवक आली एकशे सव्वीस क्विंटल, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, किमान दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली दोन हजार सहाशे क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती आवक आली एक हजार नऊशे सहा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढील बाजार समिती वडवणी आवक आली पाचशे बासष्ट क्विंटल, कमाल दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, किमान दर सात हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे.